बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार गावातील जिल्हा परिषद शाळेत जिल्हा परिषद शिक्षक व पालक संघाचे अध्यक्ष राहुल कोडी आणि काही पालक यांनी माझ्याकडे अशी तक्रार केली की आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेंच्या पहिली ते तिसरीचे शाळेचे वर्ग गळत असून मुलांना त्या ठिकाणी बसायला जागा नाही म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी पाणी कळायला गेलो असता त्याच्यापेक्षा ही परिस्थिती दिसून आली पै ज्या ठिकाणी पोषणार्थ स्वयंपाक केला जातो त्या ठिकाणी पाणी गळत होते पहिला वर्ग दुसरा वर्ग तिसरा वर्गामध्ये बेंचनवर मुलांना बसायला जागा नव्हती हो आणि जो ओटा होता शाळेचा तो पूर्ण ओला झालेला होता या जिल्हा परिषद मराठी शाळा हिसा येथे ये गोरगरीब दयदेशे खालील कुटुंबांची मुलं शिकत असतात या ठिकाणी एकशे पंचेचाळीस मुलांची संख्या असल्याचे शिंदे मुख्याध्यापक यांनी मला सांगितले आणि त्यानंतर पोषण आहारमध्ये त्यांना खिचडीचे वाटप सुरू होतं त्या ठिकाणी तपास केला असता ज्या ठिकाणी पोषण आहारची स्वयंपाकगृह आहे त्या ठिकाणी अक्षरशः त्या पातेलामध्ये पाणी गळताचं हिरारलाल सावळे यांनी मला सांगितलं त्यामुळे मी नंतर लगेच शिरपूरला जाऊन आज गट विकास अधिकारी शिक्षण शिक्षण विस्तार अधिकारी यांना निवेदन देऊन निव। तसेच जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी यांना मुख्याधिकारी यांना निवेदन पाठवलेले आहे त्या निवेदनात आपण या आपल्या हिसाळे गावातील शाळेच्या बाबतीत दहा मागण्यांची मागणी केलेली आहे पहिली मागणी अशी की ही शाळा जी गटते त्या गटने शाळेचे त्वरित बंदोबस्त करावा ज्या ठेकेदारांनी या शाळेचे बांधकाम केलेलं आहे त्याने प्यारापीठ देखील बांधलेली नाही म्हणजे जो काही बाहेरच्या ठेकेदार येतो त्याला गावाशी काही घेणं देणं नसतं त्याला ग्रामपंचायत जबाबदार असते त्या प्याऱ्यापीठ नाही त्या शाळेला वरती चढायला जिणा नाही मी शिक्षकांना विचारले असता त्यांनी असं सांगितलं की चढायलाच जागा नाही तर मी काहीच करू शकत नाही वरून कसं पाणी घडतं आणि काय करतं त्याला पर्याय नाही म्हणून ज्या ठेकेदाराने या एक ते तीन चौथी पाचवीच्या खोल्या बांधलेल्या आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा पोषणार्थी आणि दुसरी मागणी अशी केली आहे की जसं या शाळा घडतात तशा त्या शाळेला लागून जिल्हा परिषद शाळेला लागून अंगणवाड्या तीन अंगणवाड्या आहेत एक अंगणवाडी क्रमांक एक त्याच्यात गेलो ती सुद्धा गळत होती आणि अंगणवाडी क्रमांक दोन त्याथे गेलो ती सुद्धा गळत होती म्हणजे त्यांच्या बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांना असं काम, काम केलं की त्या अक्षरशः मुलांना तिथे बसायला जागा नव्हती अंगणवाडी दोनच्या सुपरवायझरनं सांगितलं की या ठिकाणी तीन आणि दोन एकत्र बसले जातात त्यातला लागून अंगणवाडी तीनचं चा काम चालू आहे तेच ते अंगणवाडीचे कामसुद्धा देखील स्लॅब टाकलेलं आहे भिंत्या बांधलेल्या आहेत पण दरवाजा खिडक्या नाहीत आणि खालचं जे काही स्टाईल वगैरे हो बसवायची ती बसवलेली हो नाही म्हणून ते अंगणवाडी तशीच पडलेली आहे त्याच्यानंतर ह्या मराठी शाळेमध्ये उत्तर दिशेला पूर्ण तार कंपाऊंड किंवा भिंत्याच्या कंपाऊंड नसल्यामुळे त्या अंगणवाडीत पत्ते खेणारे पत्ते खेळतात दारू पितात अशी परिस्थिती सध्या या इसाळीत शाळा अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेत झालेली आहे म्हणून मला संतापुन मी लगेच दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी या मराठी शाळेत जर या शाळेतल्या गर्दी थांबली नाही पाण्याची अंगणवाडीची गर्दी थांबली नाही त्या ठिकाणी जो काही कंत्राटदार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही उत्तर दिशेकडील कंपाऊंडचं बांधकाम सुरू झालं नाही त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने जी काही ट्यूबवेल केलेली आहे ती धोकेदायक आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना शॉक लागू शकतो लहान लहान मुलं त्या ठिकाणी खेळण्यास पाणी पिण्यास जात असतात तेथील जी पाण्याची टाकी आहे ती सुद्धा दुरुस्त झालेली आहे या सर्व मागण्यांच्या दहा मागण्यांचे निवेदन आज आपण गटविकास अधिकारीला दिलेलं आहे आणि या दहा मागण्या घेऊन येणाऱ्या सात जुलै रोजी मी स्वतः बेमुदत उपोषणाला त्या जिल्हा परिषद मराठी शाळेच्या आवारात बसणार आहे सर्व या एकशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांच्या पालकांना विनंती करतो की आपला पालक आपण एक धोक्याच्या ठिकाणी पाठवतो जी शाळा गडते ज्याचा स्लॅब गडतं वर्षानुवर्षापासून घडत आहे अनेक तक्रारी अनेक निवेदन ग्रामपंचायतला गट विकास अधिकारीला अनेक तहसीलदार प्रांत साहेबांना मी दिलेली आहेत तरी त्याचा आज तो कोणतीही दखल गट विकास अधिकारी पंचायत समिती असेल किंवा तहसीलदार असेल किंवा उपयोगाधिकारी असेल किंवा ग्रामपंचायतने घेतलेली नाही म्हणून हे टोकाचे पाऊल उचलावे लागत आहे आणि या टोकाचे पाऊल उचलण्याचं कारण म्हणजे आज आपल्या गावातील गोर गरीब दारिदारेशी खालील मुलं त्या ठिकाणी लहान लहान मुलं जातात आणि ती शाळा जर पडली तर त्यांचा जीव धोक्यात आहे त्यांना बसायला जागा नाही अशी परिस्थिती निर्माण करणाऱ्या लोकांना कारवाई होणे गरजेचे असल्या कारणाने आणि त्याचा बंदोबस्त जर होत नसेल तर त्याला आंदोलनाशिवाय पर्याय नाही म्हणून मी आज रिसर विकास अधिकारी शिक्षण विस्तार मुख्य अधिकारी ग्राम शोक ग्रामपंचायत साडे ठाणेर पोलीस स्टेशनचे पी ए पी एस आय शत्रुघ्न साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि येत्या सात तारखेपर्यंत योग्य तो कारवाई केली नाही तर सात सात दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी बेमुदत उपोषणाला मी बस बसणार आहे म्हणून सर्व पालकांना मी विनंती करतो की त्यांनी या लढ्यात माझ्यासोबत राहावे अशी नम्र आहे